नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र ravichandra Jagannathrao khardekar. मित्र, भारतीयांकडं जे लॉजिक होतं तेच लॉजिक, प्रत्येक लॉजिक इंग्रजांनी वा वाचलं, इंग्रजांनी ऐकलं आणि त्या लॉजिकवरच त्यांनी त्यांचे संशोधन निर्माण केले आणि त्या संशोधनावर ते स पुढं सरकले. सर्वात अगोदर कल्पना सुचली पाहिजे. कल्पना सुचली तर कोणती प्रगती होईल आणि कोणतीही वस्तू निर्माण होईल. ज्यावेळेस आपण म्हणतो की सोळाव्या शतकामध्ये संत तुकाराम महाराज हे विमानामध्ये बसून वैकुंठाला गेले, तर हे विमान कसं होतं आणि विमानात बसून गेले ही कल्पना मुळात सुचली पाहिजे, तेव्हा विमान आपल्याला बनवता येईल. त्या त्यानंतर इंग्रजांनी विमान तयार केलं. असंच एक दीपमाळ मी आज इथं बघत आहोत. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस कार्तिक वद्य अष्टमी, आज भैरवनाथ जयंती आहे आणि जालना शहरातील चारशे वर्ष जुनं असं भैरवनाथ मंदिर आहे, आनंदी स्वामी गल्ली येथे. आणि ही जी दीपमाळ बघत आहोत आपण, ही दीपमाळ मित्र हो अखंड दीपमाळ आहे. साधारण पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस फूट याचं अंतर असलं पाहिजे. आणि ही ह्या दीपमाळेचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की ही दीपमाळ ही पूर्ण दगडामध्ये बस बनवलेली असून ही दीपमाळ इथं इथं जे आहे या हा एक प्रकारचा चाक आहे की जसं काका हे प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी आहे आणि काकांनी ही दीपमाळ बघितलेली आहे. आणि आपण म्हणून प्रदीप सा खेडूकर खेरुडकर हे मंदिराचे सेवकरी आहेत, यांनाच आपण विचारू की काय कमाल होती की या चारशे वर्ष जुने मंदिराची काय घडण होती या दीपमाळाची. काका मला काय सांगू शकता दीपमाळाविषयी?
ही दीपमाळा साडे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जुनी आहे आणि ही पूर्ण दगडानी आहे.
पुढे घे.
आणि हे जेव्हा उत्सव होतो भैरवनाथ महाराजाचा, तेव्हा या दीपमालाच्या वरती करडी ठेवत होतो आणि करडीला आग लावून करडी जेव्हा चालत जळत होती तेव्हा त्याचं तेल ह्या दीपमालेमध्ये येत होतं. दीपमाध्यम हे आल्यानंतर हे खालपर्यंत आल्यानंतर ही दीपमाला फिरत होती. आणि चा
बरोबर.
तशी ही दीपमाला एक ने दोन आहे, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला आहे.
मित्रांनो बघा, हे काय लॉजिक आहे की काका सांगतात की ही जी दीपमाळ आहे ह्या दीपमाळावरती जेव्हा आपण एखाद्या मंदिराची दीपमाळ असते ती ड्युटी आपण पेटवतो, त्या ड्युटीप्रमाणे वरती करडी टाकायची आणि त्या करडीचं तेल या खांबाच्या <laughs> मध्यभागून या खाली खालच्या भागामध्ये येत असत आणि हे तेल जे आहे ह्या जी जी चक्री आहे या चक्रीमध्ये फिरत असत आणि ही जी दीपमाळ आहे ही दीपमाळ या मंदिराच्या भोवती अशी फिरत असे आणि ह्या दीपमाळ एक नसून ह्या दोन असे.
सांगायचं याच्यासाठी खास व्हिडिओ करणं आहे की हे मंदिर चारशे वर्ष जुनं आहे आणि काकाच्या इतकं वयस्कर सध्या तरी मला या मंदिरामध्ये अजून कोणी भेटलं नाही. आणि प्रत्यक्षदर्शी आहेत ते की त्यांनी ही दीपमाळ जळताना आणि फिरताना बघितलेली आहे. कारण की सांग्या वांग्याचा इतिहास वेगळा असतो, कागदपत्राचा इतिहास वेगळा असतो, की मौखिक इतिहास आपण जो म्हणतो तो वेगळा असतो. कारण की कोणतीही गोष्ट ही एका पिढीकडून पुढे पुढच्या पिढीकडे आपल्या मौखिक इतिहासाद्वारे जात असते. की एखादी गोष्ट आपण कागदावर लिहून ठेवली तर ती गोष्ट आपण पुढच्या पिढीला सांगू शकतो. परंतु आपण वाड वडील आजोबा पंजोबा काही गोष्टी सांगत असतात की काही गोष्टी अशा आहेत त्या पुढच्या पिढीला जात असतात. अशीच एक दीपमाळ पुढं पुढे सुद्धा आहे, मी ती दीपमाळ सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे जे आहेत हे भैरवनाथ मंदिर आहे. साधारण चारशे वर्ष जुनं हे मंदिर आहे. आजही अतिशय चांगल्या स्थितीमध्ये हे मंदिर आज इथं उभं आहे. थोडंसं पुढे घ्या भैया. मित्र, आपण इथं जे बघत आहात बघा, हे आपण इथं बघतो ही दीपमाळ आहे. आजही चांगल्या परिस्थितीमध्ये ही दीपमाळ उभी आहे. साधारण पंचवीस ते तीस फूट या दीपमाळेची उंची असेल. आणि या दीपमाळामध्ये काका सांगतात की ही जी दीपमाळ आहे, हे जो खाचा आहे, या खाचामध्ये या खाचामध्ये तेल येत असत आणि या या खाचामध्ये जेव्हा तेल येतं तेव्हा ही जी चक्री आहे ह्या दगडा दगडाच्या चक्रीवर ही दीपमाळ फिरत असत.
हे असं फिरत.
<coughs> काका सांगतात की या दीपमाळेमध्ये ह्या उजव्या बाजूला ही चक्री मंदिराच्या दिशेने फिरत असत. अशी अनोखी ही दीपमाळ आपण जालना शहरामध्ये बघत आहोत. बराच शहरवासियांना असा प्रश्न पडतो की जालना शहरामध्ये बघण्यासारखं काहीच नाही किंवा काही प्रश्न पडतात की काय आहे जालना शहरामध्ये, परंतु काही आपल्याला इतिहास माहीतच नसल्यामुळे आपण कोणाला सांगूही शकत नाही की जालना शहरामध्ये नेमकं बघण्यासारखं काय आहे.
मागून पण मागे नाही.
हा, दोन मिनिटांनी.
अतिशय जुनं असं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. जालना शहरातील चारशे वर्ष जुनं मंदिर.
पूर्ण का काळा.
गाभारा दाखवा. माझं तांडव पाठवून लगेच तुम्हाला हाय केलं.